Anant Vichar News मध्ये आपले स्वागत. पंढरपूर येथे जन आक्रोश मोर्चा संपन्न झाला.
दादा, ए गपरे, ए हं, ए तू, अरे किती असते दादा वाल्मिक, ए तू गपरे, दादा धनंजय मुंडे राजीनामा, हे काही सापडलं नाही. अजित दादा, हे पत्रकारांना हिडीस पिडीस करणं सोडा आणि कालचा व्हिडिओ बघा. तुमचे सगळ्या पक्षाचे लोक आरोपी आहेत आणि त्यांचा मास्टर माइंड सुद्धा या ठिकाणी येणाऱ्या काळात पकडल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही म्हणता गप, हे नाही चालणार, तुमची दादागिरी नाही चालणार. अजित पवार, ही दादागिरी चालणार नाही. या ठिकाणी संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना पाठीशी घालणाऱ्याला आम्ही खपवून घेणार नाही. 24 तास. आता हे व्हिडिओ बघून काय तुम्हाला वाटत असेल मनाला तर बघा, थोडं जरी काळीज असेल तर बघा. आणि त्या ठिकाणी धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या असा असणारा आव्हान सुद्धा या माध्यमातून मी करतो. बस झालं. जोपर्यंत या ठिकाणी मंत्री म्हणून ते बसले नाही तोपर्यंत चौकशी होणार नाही, चौकशी पुढे जाणार नाही. आणि म्हणून धनंजय मुंडेचा राजीनामा घेतलाच पाहिजे, ही सुद्धा आमची या जनाक्रोश मोर्चामधली मागणी आहे. मित्रांनो, मला एक समजत नाही की हे नेमके त्या कोठडीमध्ये यांना कराय काय लागलं. मांजर सुंब्याला संपत्ती, सोलापूरला संपत्ती, ती जाधव म्हणून कोण आली, सगळीकडे तिची संपत्ती सापडायला लागली. संतोष देशमुख करू नये या महेश पवारला हिंमत बघा, यांचं लिखाण थांबत नाही, यांची हिंमत थांबत नाही. या इंस्टाग्रामवर रील्स बनवून आवाज उठवणाऱ्या तरुणाला तुझा संतोष देशमुख करू म्हणून धमकी दिली जाते. मी महेश पवारला सांगितलंय, ज्यांनी ज्यांनी धमकी दिली त्याला सांग, तुमचा बाप दीपक केदार आमच्या बाजूने, कोणताच मायचा लाल आमच्या डोक्याला आणि केसाला धक्का लावू शकत नाही. पूर्ण ताकदीने आम्ही उतरलोय, पूर्ण ताकदीने धनंजय देशमुख या वैभवीला ताकद देणार आहेत. या मानवतेच्या लढ्यामध्ये फुले शाहू बाबासाहेबांचा विचार वाचवण्यासाठी, हे वारकऱ्यांचं लेकरू वाचवण्यासाठी, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा वाचवण्यासाठी, त्याला न्याय देण्यासाठी, आरोपीला फाशी देण्यासाठी मरण आलं तरी चालेल, या वैभवीची साथ हा भीमसैनिक सोडणार नाही, हे या माध्यमातून जाहीर करतो. तात्काळ जर धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला पाहिजे आणि चौकशी सगळ्यांची झाली पाहिजे. जामिनाची आशा चालली, आता जामीन मिळतोय का?